फ्लॅटच्या स्लॅबचा भाग कोसळून महिला जखमी. mahad एस टी स्टँड परिसरातील तिरुपती कॉम्प्लेक्समधील एका फ्लॅटच्या बेडरूममधील स्लॅबचा मोठा भाग कोसळून महिला जखमी झाली आहे. बद्रेजहा अब्दुल दुस्ते असे या जखमी महिलेचे नाव असून तिच्यावर महाडमधील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सुदैवाने दस्ते कुटुंबीय या अपघातातून बचावले आहेत. सदर दुर्घटना गुरुवारी रात्री घडली आहे. इमारतीला अनेक ठिकाणी तडे गेले असल्याबाबत दुस्ते यांच्यासह इतर रहिवाशांनी सोसायटी आणि नगरपालिकेकडे तक्रार केली आहे. नगरपालिकेने इमारतीचे ऑडिट करून घेण्याच्या सूचना देखील सोसायटीला केल्या असल्याची माहिती दुस्ते यांनी दिली आहे. mahad नगरपालिका आणि तिरुपती कॉम्प्लेक्स रहिवाशी सोसायटीने याची दखल घ्यावी आणि महाडमध्ये पुन्हा तारिक गार्डनसारखी दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ नये अशी मागणी अब्दुल दुस्ते यांनी केली आहे.